नमस्कार मित्रांनो, मी OMKAR घडवले, तुमचं आपल्या KOKNI OMKAR YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, मी इकडे मुंबईला आलो होतो आईच्या तिकडे देवीचं विसर्जनासाठी आणि या साईडला पप्पा आहे आणि पप्पांचे फ्रेंड देखील आले आहेत विसर्जनासाठी. तर आता आपल्याला देवीचं विसर्जन करण्यासाठी आहे ना भाऊच्या धक्क्याला जाणार आहोत. साईड हाय करा, हाय.
खांद्याला हात लागेल बघ.
तर मित्रांनो, आता आहे ना आपण देवीचं विसर्जनसाठी निघालो आहोत. आता गाडीने आपण देवी नेतोय आणि भाऊच्या धक्क्याला आपण विसर्जन करणार. जय अंबे, जय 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 अंबे, जय. ते आपली देवी आहे की आपली?
सोन्यावानी रंग माझ्या आईचा, आईचा, करते जय जयकार अंबाबाईचा. हार कुंकू घेऊन जाऊ जाऊया हाती, आई अंबाबाईच्या पूजनासाठी. हार कुंकू घेऊन जाऊ जाऊया हाती, आईच्या आईच्या दर्शनासाठी. हार गजरे घेऊन जाऊ आईला, आईला. ती गजरात करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मकरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मकरात, सडा रांगोळी काढूया दारात, सडा रांगोळी काढूया दारात, आईची पूजा ग करूया थाटात, आईची पूजा ग करूया थाटात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मकरात, हिरवा शालूवा शोभा तो अंगात, हिरवा शालूवा शोभा तो अंगात, कसा गुळाळ शोभा तो भांगात, कसा गुळाळ शोभा तो भांगात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, माझी अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मकरात, चाले सोहळा नऊ दिना रात, चाले सोहळा नऊ दिना रात, दिवा अखंड तेव्हा तो समईत, दिवा अखंड तेव्हा तो समईत, पैठणीचा गोल ग कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग, पैठणीचा गोल ग नाकामध्ये नथ ग, पैठणीचा गोल ग नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग, पैठणीचा गोल ग कानामध्ये झूल ग, पैठणीचा गोल ग कानामध्ये झूल ग.
तर मित्र, आता आहे ना आपण भाऊच्या धक्क्याला आलोय विसर्जन करायसाठी आणि बाहेर पडतोय पाऊस, खूप सारा पाऊस पडतोय.
तुम्ही घ्या त्याचा हात.
बोला अंबे मात की सुख करता
जय. दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठे जटे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ शिव मंगल मूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना, मात्रे मन कामना
मूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फळा गौरी कुंकरा, चंदनाची उडी कुंकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभत बरा, रुंजुनी नुपुरी
चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ शिव मंगल मूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरदाय सजना, संकटी पावावे निर्वावे. भवानी ओवाळू तुझला, देह भावे अहंकार चरणी वाईला, नामस्मरणे मात्रे अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तांवर द्याया, भक्तांवर द्याया मूर्ती प्रसन्न झाली. कापराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार चरणी वाईला, दया क्षमा शांती देवी उजळल्या ज्योती, अंबिके उजळल्या ज्योती. स्वयं प्रकाशित, स्वयं प्रकाशित पाहिली अंबे मूर्ती.
जय.
जय भवानी.
जय अंबे.
अंबे मात की जय भवानी.
जय. जय अंबे. जय अंबे.
अंबे मात की
जय अंबे.
अंबे मात की जय भवानी.
जय. जय अंबे.
जय भवानी.
जय अंबे.
काय?
तिथे टाकायचं असेल ना तर निर्माळ निर्माळ टाकतात की फुलं.
आईच्या गावात टाक उडी. टेन्शन नका घेऊ, मी पोहतो.
देव का मूर्ती, चल स्टार्ट कर.
तर मित्रांनो, इकडे आपल्या देवीचं विसर्जन होत आहेत आणि आपले कोळी बांधव आहेत ते विसर्जन करतात. दा किती वर्ष तुम्ही दरवर्षी असता इकडे?
दरवर्षी.
दरवर्षी इकडे विसर्जन करण्यासाठी असतात.
इथे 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 पुढे मी देतो, चल वरतून तुला बरोबर. अरे मी देतो, पाणी नको भाऊ, डायरेक्ट उभी घे. चल चल घे, नाही भरणार पाणी, जा पाणी. ए जा, हाराकडे जा, जास्त लांब होतं.
आई हाराकडे जा.
बस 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 बस.
हॅलो.
3 टाइम कर. अजून थोडा पुढे जा. ना आणली ना पोरा तुम्ही. तुझी पोतं नाही ते, ही पोतं. नाही कुठं कोण पोरं.
तर मित्रांनो, फायनल आपल्या देवीचं विसर्जन झालेलं आहे. ओके, चला चल दादा, चल दादा, भेटू परत.
ए लिहून घ्या, मला आयडी दे. ए पाठ कुठे, पाठ घे.
कोकणी ओंकार, कोकणी
कोकणी ओमकार.
इंस्टावरती, युट्यूबवरती. हा हा हा.
आम्ही फॉलो करू, आम्हाला व्हिडिओ दे. आनंद.
तर मित्रांनो, आता ना देवीचं विसर्जन झालेलं आहे भाऊच्या धक्क्याला आणि आता आपण सर्वजण चाललो आहेत आपल्या घरी. तर हा ब्लॉग आणि मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.